मंडळी नमस्कार, मी Vinod Raykar. मी आता जुन्नर तालुक्यातील नेहरकरवाडी या ठिकाणी आहे. आपण पाहतोय की काही वेळामध्ये या ठिकाणी तुळजाभवानी मातेच्या पलंगाचं आगमन होणार आहे. नेहरकरवाडीतील या ठिकाणी सर्व हे ग्रामस्थ मंडळी आहेत. कशा पद्धतीने हा संपूर्ण सोहळा आपण पाहतोय आणि आपल्याबरोबर नेहरकरवाडीतील काही ग्रामस्थ मंडळी आहेत. काय सांगाल बरं, तुळजाभवानी मातेचा पलंग येतोय, काय एकंदरीत हा सोहळा असतो, कशा पद्धतीने आपण साजरा करता?
खरं पाहिलं तर पाठीमागं जर गेलं तर शंभर वर्षापूर्वीची ही परंपरा आहे. आपल्या महाराष्ट्राचं आराध्य दैवत जे मानलं जातं, खरं पाहिलं स्वराज्याचं देखणं स्वप्न ज्यांनी का साकार केलं ते राजमाता जिजाऊ साहेब आणि धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज असेल किंवा शिवाजी महाराज असेल, तर तेव्हापासून खरं पाहिलं तर तुळजापूर भवानी मातेचा हा पलंग सोहळा या ठिकाणी साजरा होतोय.
हम्म हम्म
हा पलंग सोहळा साजरा होत असताना खरं घोडेगाव या ठिकाणी या पलंगाचं लाकडाचं काम त्या ठिकाणी केलं जातं, त्या ठिकाणी पलंग तयार केला जातो.
बोलत राहा.
आणि हा खरं पाहिलं तर माणूस तेली समाजाचा आहे, परंतु तिथनं त्या ठिकाणी प्रस्थान होत असताना मग घोडेगाव असेल, निमदरी असेल आणि जुन्नर परिसरामध्ये हा जवळपास पाच सहा दिवस त्या ठिकाणी पलंग मुक्कामी असतो. आणि त्यानंतर आमच्या नारायणगावला या ठिकाणी रात्री मुक्काम होता आणि आमची ही परंपरा आज आमच्या नेरवाडीमध्ये या ठिकाणी त्याचं या ठिकाणी स्वागत होतंय.
दोन मिनिटं थांबा ना, दोन मिनिटं, दोन मिनिटं.
आणि तुकाई मातेचा या ठिकाणी त्यांच्या या तुळजापूर भवानी मातेचा जल्लोष केला जातोय. आणि आम्ही सर्व मंडळी अनेक वर्षापासून हा पलंग सोहळा या ठिकाणी मोठ्या जल्लोषाने साजरा केला जातोय. आणि ढोल ताशा असेल किंबहुना आपण पाठीमागं पाहिलं असेल का जे सी बीच्या साहाय्याने आपण या ठिकाणी फुलांची उधळण करतोय. आणि भजन असेल, भजनाच्या तालावरती भजन म्हणत या ठिकाणी महिलांची उपस्थिती आपल्याला सगळ्यांना पाहायला मिळते.
हा,
आणि सर्व ही गावकरी मंडळी, नेरवाडी मंडळी आपल्या या तुळजापूर भवानी मातेचं एक आनंदामध्ये स्वागत या निमित्ताने करताय.
नक्कीच आपण पाहतोय की अतिशय उत्साहामध्ये या ठिकाणी आई तुळजाभवानी मातेच्या पलंगाच्या आगमनाचा आपण या ठिकाणी सोहळा पाहतोय. सर्व तरुण मंडळी, ज्येष्ठ मंडळी यामध्ये सहभागी आहेत. आपण पाहतोय की वारकरी संप्रदायातली सर्व मंडळी देखील या ठिकाणी उपस्थित आहेत.
हा
महिला मंडळ कलश घेऊन या ठिकाणी उपस्थित आहेत आणि असा हा या ठिकाणी असणारा हा कलश तुळजाभवानी मातेच्या पलंगाचा असणारा अतिशय सुंदर असा सोहळा आहे.
नाही, दहा शंभर वर्ष सांगितलं ना.
आज नेहरकरवाडी या ठिकाणी आई तुळजाभवानी मातेच्या पलंगाचं आगमन झालेलं आहे आणि त्यानिमित्तानं असणारा हा संपूर्ण सोहळा आपण या ठिकाणी पाहतोय. अतिशय सुंदर पद्धतीने या ठिकाणी पलंगाचं आगमन होतं. आपण पाहतोय कशा पद्धतीने हा संपूर्ण सोहळा साजरा होत असताना अनेक भाविक मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत आणि कशा पद्धतीने हा अनेक भाविकांच्या उपस्थितीमध्ये अनेक भाविक मंडळी पलंगाच्या दर्शनाने प्रसन्न होत असतात. अशा पद्धतीने हा संपूर्ण असणारा सोहळा. हा, दोन मिनिटं.
नेहरकरवाडी ते नेहरकरवाडी आवाज काय येईना.
या ठिकाणी पोलिसांनी थांबायचे. आळे करून या
नेहरकरवाडी
मंगल मूर्ती दर्शन मात्रे मन श्रावण मात्रे मन कामन मूर्ती जय देव जय. लंबोदर पीतांबर भनिवर वंदना सरळ वक्रतुंड त्रिनयना दास रामाचा बाप्पा हे सदना संकष्टी पावावे निर्वावे रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगल मूर्ती हो श्री मंगल मूर्ती दर्शन मात्रे मन श्रावण मात्रे मन कामना पूर्ती जय देव जय. दुर्गे दुर्घट भारी तुझविन संसारी आणत नाथे अंबे करुणा विस्तारी वारी वारी जन्म मरणाचे वारी भारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी हो दैत्यासुरमर्दिनी सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी जय देवी जय. त्रिभुवन दोन्ही पाया तुझ ऐसे नाही काही श्रमले परंतु न बोले काही काही विवाद करिता पडिलो प्रवाही ते वक्ता लागी पायची जाता लागी पायची लवलाई. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी हो दैत्यासुरमर्दिनी सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी जय देवी जय. प्रसन्न वदने प्रसन्न होसी निजदासा क्लेशापासून सोडी सोडी हो पाशा अंबे तुझ वाचून कोण पुरविल आशा निर्हर तल्लीन झाला पद पंकजलेशा. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी हो दैत्यासुरमर्दिनी सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी जय देवी जय. नवभोवती विक्राळा ब्रह्मांडी माळा विशेष काळा त्रिनेत्री ज्वाळा लावण्य सुंदर मस्तकी धाळा तेथुनिया जय निर्मळ वाहे गोजुळा. जय देव जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा. आरती ओ वाळू भावार्थी ओ वाळू कर्पूर गौरा जय देव जय. कर्पूर गौरा भोळा नयनी मी शाळा अर्धांगी पार्वती सुमनांच्या माळा विभूतीचे उदळण चितकंठ निळा ऐसा शंकर शोभे वन्ना वेळाळा. जय देव जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा. आरती ओ वाळू भावार्थी ओ वाळू तुझ कर्पूर गौरा जय देव जय. देवी दैत्य सागर मंथन केले त्या माझी अवचित सापडले ते.
वा असुरपण प्राशन केले, नीळकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय श्री शंकरा, हो स्वामी शंकरा. आरती ओ वाळू भावारती ओ वाळू तुस्कर पुरगौरा जय देव जय. व्याघ्रांबर परिवरधर सुंदर मदनारी, पंचानन मनमोहन मुनिजन सुखकारी, शक्तीचे बीज वाटे उच्चारी, रघु टिळक रामदासा अंतरी. जय देव जय देव जय श्री शंकरा, हो स्वामी शंकरा. आरती ओ वाळू भावारती ओ वाळू तुस्कर पुरगौरा जय देव जय. सतरा.